तो दिवस सूर्य मावळतीकडे झुकला होता. लालसर सोनेरी उन्हात गावाची चंद्रकोर वळणांची वाट त्या माणसाने पुन्हा एकदा धरली. त्याच्या हातात फक्त एक जुनी पिशवी होती. अंगावर सफेद शर्ट, गळ्यात काळा स्कार्फ आणि डोक्यावर पांढरी गांधी टोपी होती. केस पिकलेले, चालताना किंचित लंगडत चालत होता. तो होता विठ्ठल देशमुख, वय साठच्या पुढे. शहरात तब्बल पस्तीस वर्ष नोकरी करून, संसार उभा करून आता तो निवृत्त झाला होता. पण त्या सर्व सुखात एक कोपरा कायम कोरडाच राहिला होता, त्याचं घर आणि त्याचं गाव. गावात पाऊल ठेवल्यावर त्याला एक वेगळंच शांतगर्द वातावरण जाणवलं. जुनं चिरीमिरीचं दगडी वाडं आता पडकं झालं होतं. खिडक्या उडून गेल्या होत्या, दार अर्धवट पडलेलं होतं. अंगणात झाडं वाढून झुडुपं झाली होती. विठ्ठल हळूहळू त्या वाड्याच्या दरवाजापर्यंत गेला. दारावर हात ठेवताच जुन्या लाकडाचा करकचून आवाज झाला. त्याच्या डोळ्यात पाणी तरलं. त्याला लहानपणीची आई दिसली तर अंगणात भाकर थापत होती. वडील नांगरत होते. तो आणि त्याचा भाऊ चेंडू खेळत होते. सगळं डोळ्यांसमोर तरळून गेलं. तो हळूच म्हणाला, आई, मी आलो ग पुन्हा. घर ओळखलं ना मला? तो घरात जातो न जातो तितक्यात काही गावकरी मागून आले. एकाने ओळखलं. अरे, हा तर विठ्ठल भाऊ ना? इतक्या वर्षांनी परत आलात. पण घर कसलं पडलंय बघा. दुसऱ्याने कुजबूज केली, म्हणतात ना, विठ्ठल भाऊ गावी काही देऊन गेले नाही. पण आता तरी येतील का परत बांधायला? त्यांना काहीच न बोलता विठ्ठल फक्त हसला. त्या हसण्यात पश्चात्ताप होता, पण समाधानही होतं. कारण तो पुन्हा आपल्या मातीवर पाय ठेवू शकला होता. तो थेट आपल्या खोलीत गेला. खूप कोळ्यांची जाळी होती. पलंगावर एक जुना लोखंडी पेटारा होता. त्या नोटबुकमध्ये त्याच्या आईचं हस्ताक्षर होतं. विठ्ठलला मोठं करायचंय, शिकवायचंय. तो शहरात जाईल, मोठा होईल. पण एक दिवस तो परत येईल. घर बांधेल, देवासमोर दिवा लावेल. हे वाचून विठ्ठल गहिवरला. इतकी वर्ष आईवडील गेले, घर सुटलं, पण आईची इच्छा अजून इथे जिवंत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी काही गावातली लहान मूल त्या घराच्या बाहेर खेळत होती. विठ्ठल बाहेर आला. काय रे, शिकाय?